आपण नुसते बाहेर न धर उचल पकड म्हणणार काय, पाण्यात पसरून ठेवायची त्याचं त्यालाच माहित आहे सगळं काय होतं काय नाही. त्याला बैलवानी चल सिद्धार्थ. अरे हो अगदी तख्ता सारखे द्वारका ज्वेलर्स लांगेचा पोरगा सिद्धार्थ. कुस्तीला सुरुवात झालेला आहे. नाही जय नाही लोक म्हणतील निवेदक सेवा मुंगी साखरेचा रवा. कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. अत्यंत चाणाक्ष आहे आणि दुसरा आहे ते अगदी कवळ्या वयाचं पोरग. भारतीय मल्लविद्याचा इतिहास घ्या. श्रीरंग शिंदे तीन वेळा ऑल इंडिया चॅम्पियन. अगदी बिजली मल्ल माजी आमदार संभाजी पवार अप्पा. गावचं पाणी हे सर्वांना माहित आहे. कुस्ती सुरुवात झालेली आहे. अटॅक आक्रमण. समोरचा आहे भोसले शाळा. ज्या भोसले शाळेनं आव्हान दिलं. नितीन माने पंतप्रधान, मयूर गायकवाड पंतप्रधान, रामकृष्ण सुतार पंतप्रधान. हो, पंतांची सगळ्यांची नावं घेतलेली आहेत. परशुराम पंची चिरंजीव आत येत आहे. नरसिंहवाडी एम एस सी बी मध्ये आहे. नारायण एडिसन व्हायचा म्हणून लाईटचा शोध लावला. एस सी बीच्या माध्यमातून जन्माची भाकरी मिळाली. रामकृष्ण सुतार आलेले आहे. चार पाच सोडा, पाच कुस्त्या, पाच सोडा या त्या. अरे काही झालेलं नाही. सगळ्या वाटा बलवडीला, खानापूर बलवडी. संदीप गायकवाड करा आज जावा. अनेक कुस्त्या इथे मी पाहिल्या. कब्जा जीवच काढली असती बाहेर. जरा माझ्या समोरनं काय दिसत नाही, समोरनं काय दिसत नाही. विनंती विनंती जरा विनंती, चला घ्या, खाली बसून घ्या.
बेनापूरच्या सिद्धार्थ खोपडे,
कब्जा घेतला सिद्धार्थ खोपडेनं.
पैलवान राजेंद्र शिंदे बेनापूर यांचा पट्टा.
खालचा तो भोसले शाळेचा आहे. त्या भोसले शाळेनं हिंदुस्थानला आव्हान दिलं. मारुती मानेंना अगोदर तिथल्या पैलवानाशी चार हात करावे लागले आणि मग मारुती माने नावाचा सूर्य कुस्ती पटलावरती उगवला. कुणाबरोबर कुस्ती झाली मारुती मानेंच्या? बसलिंग करजगींवर झाली, लक्ष्मण काकतींवर झाली, मोहम्मद बोडून चार्लींवर झाली, नाथा पवार पारगावकर नाव तेवढं राहिलं होतं विष्णुपंत सावर्डेकर. शहाजी नाना तिथं वस्ताद आहेत. आज संभाजी तात्यांच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी पोरं सराव करतात. आणि वरचा तो कैलासाची बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुलनाचा एक चाक उचलला, एक चाक उचललेला आहे. एका टाइम लग्न ठरल पण कुस्त्या ठरत नसत्यात. ते राजेंद्र शिंदेनी करून जाणं.
शाबास. आपण नुसते बाहेर न धर उचल पकड म्हणणारे, काय पाण्यात मजूर घ्यावी ती, त्याचं त्यालाच माहित आहे सगळं काय होतं काय नाही. चले बैलवानी चल सिद्धार्थ. आणि हो पंचांचा निर्णय. टाळ्या करा की जरा, टाळ्या देण्यासाठी. राजेंद्र शिंदे त्यांचा पट्टा विजय झाला. हो वा, कसा गडी आहे बघा. सिद्धार्थ खोपडे विजय झाला.